जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, आपल्या सर्वांचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. हे सर्व आपण जे प्रश्न आज बघणार आहोत या व्हिडिओमध्ये, हे प्रश्न पोलीस भरतीमध्ये आलेले प्रश्न आहेत जे पुढे यायची शक्यता आहे. चला मग वेळ वाया न घालता प्रश्नास सुरुवात करूया. प्रश्न क्रमांक 1 आपल्यासमोर आहे, कन्हाडला व्याघ्र अभयारण्य कोणत्या जिल्ह्यात आहे? तर नागपूर या जिल्ह्यामध्ये कन्हाडला व्याघ्र अभयारण्य आहे बघा. आता या बाबतीत नागपूरला आपण जे काही संत्र्यासाठी प्रसिद्ध नागपूर आहे. नागपूर जिल्ह्यामध्ये एकूण किती तालुके आहे असं जर प्रश्न आला तर 16 तालुके नागपूर या जिल्ह्यामध्ये आहे. य ना, यवरून यवतमाळ आणि नावरून नांदेड अशी देखील ट्रिक तुम्ही लक्षात ठेवू शकता. असं जर प्रश्न आला की सारखे तालुके असणारे दोन जिल्हे कोणते, तर यवतमाळ आणि नाशिक हे दोन जिल्हे आहे सारखे तालुके असणारे. यवतमाळमध्ये कापसाला जास्त उत्पादन कापसाचा तिथे होतो बघा. कापसालाच आपण जे काही पांढरे सोने देखील म्हणतो. चला पुढे प्रश्न क्रमांक 2 आपल्यासमोर आहे, सर्वात मोठा ग्रह कोणता? तर सर्वात मोठा ग्रह गुरु आहे. गुरुला आपण खूप मोठा दर्जा देतो की गुरु खूप मोठे असतात, तर असं देखील तुम्ही लक्षात ठेवू शकता की सर्वात मोठे कोण? गुरु. तर सर्वात मोठा ग्रह कोणता? तर गुरु हा सर्वात मोठा ग्रह आहे. प्रश्न क्रमांक 3, हे सर्व प्रश्न पोलीस भरतीमध्ये विचारण्यात आलेले आहेत. जे मुलं मुली जे काय प्रिव्हियस इयर क्वेश्चन करतात त्यांना लगेच क्लिक होतो की हा प्रश्न आलेला होता. प्रश्न क्रमांक 3 आपल्यासमोर आहे की रातांधळेपणा हे कोणत्या जीवनसत्वाच्या कमतरतेमुळे होतो? तर जीवनसत्व ए. चला मग यासाठी एक छोटीशी ट्रिक आपल्यासमोर आहे की आपण कोणाला रागानं म्हणतो ए आंधळ्या, तर ए आंधळ्या, रातांधळेपणा आणि ए आंधळ्या असं देखील तुम्ही लक्षात ठेवू शकता. आता बी, व्हिटॅमिन बी, व्हिटॅमिन बीच्या कमतरतेमुळे बेरीबेरी हा रोग होतो. व्हिटॅमिन सीच्या कमतरतेमुळे स्कर्वी हा रोग होतो आणि व्हिटॅमिन डीच्या कमतरतेमुळे मुडदूस हा रोग होतो. व्हिटॅमिन डी आपल्याला कशापासून भेटते असं जर प्रश्न आला तर सूर्यप्रकाशापासून भेटणारा कोणता व्हिटॅमिन आहे? तर व्हिटॅमिन डी. प्रश्न क्रमांक 4 आपल्यासमोर आहे, मेळघाट ताडोबा अभयारण्य अनुक्रमे कोणत्या जिल्ह्यात आहे? ताडोबा अभयारण्य यावरती खूप वेळेस प्रश्न आलेला आहे. एक प्रश्न इथं निर्माण होतो, ताडोबा अभयारण्य कोणत्या जिल्ह्यात आहे? चंद्रपूर. आणि मेळघाट अभयारण्य अमरावती या जिल्ह्यामध्ये आहे बघा. चला पुढे, चंद्रपूर जिल्ह्यामध्ये किती तालुके आहेत? तर एकूण 12 तालुके चंद्रपूर जिल्ह्यामध्ये आहे. गडचिरोलीमध्ये देखील 12 तालुके आहेत.
प्रश्न क्रमांक 5 आपल्यासमोर आहे. प्रमुख चहा उत्पादन राज्य कोणते? तर चहाचं सर्वाधिक उत्पादन करणारं राज्य आहे आसाम. आसाम राज्याची राजधानी काय जर असा प्रश्न आला तर दिसपूर ही आसाम या राज्याची राजधानी आहे. मुंबई ही भारताची राजधानी आहे. चला पुढे. प्रश्न क्रमांक 6, भारतामध्ये नोटबंदी कधी झाली? हा IMP प्रश्न आहे, खूप एक्झाममध्ये विचारण्यात आलेला आहे. नोटा कोणत्या? तर 500 आणि 1000च्या नोटा बघा त्यावेळेस बंद झाल्या होत्या भारतामध्ये नोटबंदीच्या वेळेस. तर ती केव्हा झाली होती? तर 8 नोव्हेंबर 2016 या वर्षी जे काय भारतामध्ये नोटबंदी झाली होती, 500 आणि 1000च्या नोटा बंद झाल्या होत्या. पुढील प्रश्न. व्हिडिओ आवडत असेल तर लाईक शेअर करत चला, जेणेकरून तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ बघावयास मिळतील. प्रश्न क्रमांक 7 आपल्यासमोर आहे. पोलिओ रोग शरीराच्या कोणत्या भागात इजा करतो? तर पोलिओ हा जो रोग आहे तो शरीराच्या मज्जासंस्था या अवयवावर इजा करतो. पुढील प्रश्न आपल्यासमोर आहे, प्रश्न क्रमांक 8, वातावरणामध्ये कार्बन डायऑक्साईडचे प्रमाण किती टक्के आहे? हा प्रश्न खूप वेळेस आलेला आहे. तर ऑप्शन नंबर 2 योग्य उत्तर असेल, 0.04% हे जे काय आहे वातावरणामध्ये कार्बन डायऑक्साईडचे प्रमाण आहे. प्रश्न क्रमांक 9, कोणत्या रोगाचा प्रसार पाण्यामार्फत होत नाही? तर तो कोणता रोग आहे ज्याचा प्रसार पाण्यामार्फत होत नाही? तर स्वाईन फ्लू हा रोगा हे काय जे काय पाण्यामार्फत न होणारा रोग आहे. परंतु बाकीचे कॉलरा, टायफॉईड आणि काळरा हे 3 जे रोग आहे हे पाण्यामार्फत होतात, परंतु स्वाईन फ्लू हा होत नाही असा प्रश्न आहे. प्रश्न क्रमांक 10 आपल्यासमोर आहे. पिण्याच्या पाणी निर्जंतुकीकरण करण्यासाठी खालीलपैकी काय वापरतात? तर क्लोरीन वापरतात बघा. प्रश्न क्रमांक 11 आपल्यासमोर आहे. BCG लस खालीलपैकी कोणत्या रोगापासून बचाव करते? तर क्षय रोगापासून बचाव करते BCGची लस. प्रश्न क्रमांक 12, मानवी छातीच्या पिंजऱ्यात एकूण बरड्यांची संख्या किती आहे? तर 24 आहे बघा बरगड्या आपल्या जे काय मानवी छातीच्या पिंजऱ्यात.
प्रश्न क्रमांक 13, रक्त गुठळण्यासाठी कोणत्या जीवनसत्वाचा उपयोग होतो? तर के हा जीवनसत्वाचा उपयोग होतो. रक्त, रक्त शेवटी काय केचा आवाज येतो बघा, तर रक्त असं देखील तुम्ही लक्षात ठेवू शकता. प्रश्न क्रमांक 14, खालीलपैकी कोणता असंसर्गजन्य रोग आहे? तर मधुमेह, त्यालाच आपण शुगर म्हणतो, हा असंसर्गजन्य रोग आहे. आता असा प्रश्न आला की संसर्गजन्य रोग कोणते? तर क्षयरोग संसर्गजन्य आहे, घटसर्प हा संसर्गजन्य रोग आहे आणि गोवर हे देखील संसर्गजन्य रोग आहे, परंतु असंसर्गजन्य रोग मधुमेह हा आहे, त्यालाच आपण शुगर म्हणतो. प्रश्न 15 नंबरचा प्रश्न आहे, नॅशनल मॅथमॅटिक्स डे कधी साजरा केला जातो? तुम्हाला माहिती असेल की डेवरती खूप एक्झाममध्ये प्रश्न आता विचारण्यात येत आहे. तर मॅथमॅटिक्स डे हे जे काही 22 डिसेंबर या रोजी आपण जे काही साजरा करतो. पुढील प्रश्न आपल्यासमोर आहे, प्रश्न क्रमांक 16, पंचायत राज पद्धतीचा मुख्य उद्देश कोणता? तर ऑप्शन 3 नंबरचं योग्य ठरेल, लोकशाही विकेंद्रीकरण हे पंचायत पद्धतीचा मुख्य उद्देश होता. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 17, महाराष्ट्रामध्ये कोणत्या वर्षापासून पंचायत राजची अंमलबजावणी सुरू झाली? तर महाराष्ट्रामध्ये 1 मे 1962 या वर्षापासून पंचायत राजची अंमलबजावणी सुरू झाली. भारतामध्ये पंचायत राज स्वीकारणारे पहिला राज्य कोणता? जर असा प्रश्न आला तर राजस्थान. राजस्थान राज्याची राजधानी जयपूर, त्यालाच आपण पिंक सिटी देखील म्हणतो आणि क्षेत्रफळाने राजस्थान हा राज्य सर्वात मोठा राज्य आहे. प्रश्न क्रमांक 18, महाराष्ट्र पोलीस दलाची पोलीस संशोधन केंद्र ही संस्था कोणत्या शहरात आहे? तर पुणे या शहरामध्ये आहे बघा. प्रश्न क्रमांक 19, कॅनबेरा हे शहर खालीलपैकी कोणत्या देशात आहे? तर यापैकी नाही. आता हा प्रश्न तुमच्यासाठी आहे की कॅनबेरा हे शहर कोणत्या देशात आहे हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 20, महाराष्ट्रातील खालीलपैकी कोणता प्रदेश तलावाचा प्रदेश म्हणून ओळखला जातो? तर पूर्व विदर्भ हा प्रदेश तलावाचा प्रदेश म्हणून ओळखतो. प्रश्न क्रमांक 21, संजय गांधी नॅशनल पार्क टिंबटिंब येथे आहे. तर संजय गांधी नॅशनल पार्क मुंबई या ठिकाणी आहे बघा.
पुढे प्रश्न क्रमांक 22, गोबर गॅसमध्ये खालीलपैकी कोणता वायू असतो? तर मिथेन. प्रश्न क्रमांक 23 आपल्या समोर आहे. ग्रेट बॅरियर रीफ कोणत्या ठिकाणी आहे? तर ऑस्ट्रेलिया या ठिकाणी ग्रेट बॅरियर रीफ आहे बघा. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 24, माजलगाव धरण गोदावरी नदीच्या टिंबटिंब उपनदीवर बांधलेले आहे. तर सिंदफळा या उपनदीवर बांधलेले आहे. आता गोदावरी नदी ही महाराष्ट्रातील सर्वात मोठी नदी, पश्चिम वाहिनी नदी म्हणून देखील आपण याला ओळखतो. गोदावरी नदी कोणत्या जिल्ह्यामध्ये तिचा उगम होतो? तर नाशिक जिल्हा. कोणत्या ठिकाण? तर त्र्यंबकेश्वर. त्र्यंबकेश्वर हे काय आहे? तर एक ज्योतिर्लिंगापैकी एक आहे. 25 नंबरचा प्रश्न, सॅमसंग कंपनी कोणत्या देशातील आहे? तर दक्षिण कोरिया या देशातील सॅमसंग कंपनी आहे. प्रश्न क्रमांक 26, छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म टिंबटिंब तालुक्यात झाला. आता हे तर माहिती आहे की छत्रपती शिवाजी महाराज यांचा जन्म शिवनेरी किल्ल्यावर झाला, पुणे या ठिकाणी या जिल्ह्यात. परंतु तालुका कोणता? तर जुन्नर हा तालुका. पुणे जिल्ह्याच्या अतिउत्तरेकडील हा जिल्हा, हा तालुका आहे बघा, जुन्नर. 27 नंबरचा प्रश्न आपल्या समोर आहे. गेटवे ऑफ इंडियाची उभारणी इंग्लंडच्या कोणत्या महाराजाच्या आगमनानिमित्त करण्यात आली? तर जॉर्ज पाचवा. गेटवे ऑफ इंडिया हे मुंबई या ठिकाणी आहे बघा. 28 नंबरचा प्रश्न, खालीलपैकी कोणत्या ठिकाणी पोलीस आयुक्तालय नाही? तर या ठिकाणी नाही आहे तर हे वाचून उपयोग नाही, परंतु असा प्रश्न आला की आहे कोणत्या ठिकाणी आहे पोलीस आयुक्तालय? तर अमरावती, सोलापूर आणि नाशिक या ठिकाणी पोलीस आयुक्तालय आहे. 29 नंबरचा प्रश्न, पोलीस प्रशासन हा विषय संविधानाच्या कोणत्या सूचीमध्ये येतो? तर राज्य सूचीमध्ये येतो. हा राज्यघटनेचा हा प्रश्न आहे की पोलीस प्रशासन हा विषय संविधानाच्या कोणत्या सूचीमध्ये येतो? तर राज्य सूचीमध्ये येतो. आता तुमच्यासाठी सर्वात लास्टचा प्रश्न आहे बघा 30 नंबरचा. हे तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये द्यायचं आहे की महाराष्ट्रामध्ये पहिला काचेचा पूल कोणत्या जिल्ह्यामध्ये बांधण्यात आला? हे कमेंट बॉक्समध्ये तुम्हाला याचं प्रामाणिकपणे उत्तर द्यायचं आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.